संधी देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करत असतो. तिथं जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला जात नाही. समाजातल्या शेवटच्या माणसाचा किंवा माझ्या लाडक्या बहिणीचा पण विचार आम्ही त्याच्यामध्ये करतो. आणि हा विचार करत असताना जसं तुम्ही सगळ्यांनी, मी मागं सभेच्या निमित्तानं आलो असताना आपले लोकप्रिय आमदार आशुतोष काळेंना प्रचंड मताधिक्याने विजयी केलं, त्याबद्दल मी आपल्याला लाख लाख धन्यवाद देतो, आपले लाख लाख आभार मानतो. तुम्ही तुमचं काम केलेलं आहे, आता आमची जबाबदारी आहे. आमच्या त्या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही तुम्हाला मदत केली पाहिजे. कोपरगावच्या समर्पितपणे कार्य करणारे काका कोयते हे सहकार, सामाजिक उप-, उपक्रम आणि संघटन व्यवस्थापन या सर्व क्षेत्रामध्ये मित्रांनो मी गेले पस्तीस वर्ष काम करतोय. आणि जसं मी सहकारातनं राजकारणामध्ये आलो, ते सहकारातनं राजकारणात येत असताना सहकारामध्ये जे धुरंधर, फार बारकाईनं अभ्यास करणारे, आर्थिक शिस्त बाळगणारे, आर्थिक शिस्त लावणारे, संस्था अतिशय योग्य पद्धतीनं चालवणारे असे जे नेतेगण ओळखले जातात, त्याच्यामध्ये हे अनुभवी नेतृत्व म्हणून कोपरगावकरांना आमचे काका कोयते परिचित आहे. हे आपले नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. मी त्यांना विनंती केली, आशुतोषनी मला सांगितलं, मी म्हणलं अतिशय उत्तम उमेदवार आहेत. मला काका म्हणले, अजित पवार माझं वय झालेलं आहे. काका, वय झालेलं नसतं, तुमचा उत्साह, तुमची कामाची पद्धत, तुमचं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं एक सामर्थ्य, एक प्रगल्भता ही आम्ही बघितली. गेले अनेक वर्ष सहकार क्षेत्रामध्ये सातत्याने कार्यरत राहून तुम्ही राज्यातल्या सहकारी संस्थांचं, पतसंस्थांचं विविध उपक्रमाच्या माध्यमातून दिशा देण्याचं काम केलेलं आहे, त्याचा मी एक साक्षीदार आहे. आज महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे दीर्घकाळ क्रियाशील अध्यक्ष म्हणून त्यांनी पतसंस्थेच्या चळवळीचा अभ्यास, प्रशिक्षण आणि प्रगतीसाठी देशभरात व्यापक संवाद साधलेला मित्रांनो आम्ही सगळ्यांनी अनुभवलेला आहे. समता चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शिक्षण, महिला सक्षमीकरण, क्रीडा, साहित्य, कला तसंच समाजातील विविध घटकांच्या उन्नतीसाठी त्यांचं योगदान सातत्यपूर्ण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. कोपरगाव तालुका व्यापारी महासंघासोबत काम करताना स्थानिक व्यापार आणि व्यवसाय विकास आणि संघटनात्मक भक्कमपणा यामध्ये देखील त्यांनी अतिशय महत्त्वाची जबाबदारी पार पाडलेली आहे. अनेक क्षेत्रांचा त्यांना दांडगा अनुभव आहे. सर्वांशी सहज संवाद साधण्याची त्यांची वृत्ती आहे आणि शहर विकासाच्या दृष्टीनं दूरदृष्टी असणारे काका कोयटे हे कोपरगावच्या सार्वजनिक जीवनातील एक महत्त्वाचं नेतृत्व आहे. म्हणून ह्या अनुभवी काका कोयटे यांना तरुण तडफदार विजनरी नेतृत्व असणाऱ्या आमच्या आमदार आशुतोषची खंबीर साथ आहे आणि या सर्वांना माजी आमदार अशोकराव काळे यांचं मार्गदर्शन असल्यामुळं कोपरगावचा विकास अधिक वेगाने होईल याबद्दल मला खात्री आहे. आणि त्याकरता घड्याळाच्या चित्रावर आपण सगळ्यांनी उद्याच्या दोन तारखेला शिक्का मारावा अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करण्याच्या करता एक तुमचा सहकारी म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, शेवटी निवडून द्यायचा तर अधिकार घटनेने तुम्हाला दिलाय, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने तुम्हाला दिलाय. त्या अधिकाराचा वापर करत असताना तुम्ही तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून आज जेवढे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्याकडे नजर टाका. आम्ही काकासाहेबांच्या जोडीला अनेक अनुभवी माझे सहकारी त्या ठिकाणी दिलेले, त्याच्यामध्ये एकंदरीत माझ्या माहितीप्रमाणे पंधरा प्रभाग आहेत. पंधरा प्रभागामध्ये तीस उमेदवारांना तुम्हाला निवडून द्यायचं आहे. त्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये तीन मतं देण्याचा तुम्हाला अधिकार आहे. जी तुम्हाला मशीन तिथं येईल त्यामध्ये तुम्हाला काकांचं नाव आणि आपल्या घड्याळाचं चिन्ह शोधायचं आहे. ते चिन्ह शोधत असताना मी आत्ता जे गोष्टी सांगितल्या काकांच्या बद्दल तो अनुभव त्यांनी सहकारामध्ये दाखवला. परंतु ज्या भागामध्ये आपण लहानाचे मोठे झालो, जिथं आपल्यावर संस्कार झाले, जिथं आपण एकंदरीतच विकासाच्या कामाला सुरुवात केली आणि इथला विकास राज्याच्या चौबाजूपर्यंत पोहोचवला, त्याच भागाचं एकदा पाच वर्षाच्या करता उत्तम प्रकारे प्रतिनिधित्व करण्याची संधी त्यांनी जसं सहकारी संस्थांमधल्या पतसंस्था तसं कोपरगावच्या सर्वांगीण विकासाच्या करता देखील काका कोयते आमच्या आशुतोष पाडीनच. मी शब्दाचा पक्का आहे, मी दिलेला शब्द पाळणार आहे, मी वेळ मारून नेणारा नाहीये, मी कामाचा माणूस आहे. सकाळी सहा वाजल्यापासून मला काम करायला आवडतं आणि ते विकासाचं. कामाचा दर्जा चांगला असला पाहिजे. कामाच्या मधनं आपण ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या भागातल्या लोकांना सर्व प्रकारच्या सोयी ह्या आपल्याला त्या ठिकाणी देता आल्या पाहिजे. मित्रांनो, एकंदरीतच ह्या सगळ्या परिसरामध्ये काम करत असताना तुम्ही पहा, इथं वेगवेगळे प्रश्न असतात. इथं वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानी, माझा मराठा समाज असेल, माझा इतर मागासवर्गीय समाज असेल, माझा भटका समाज असेल, माझा मुस्लिम समाज असेल, माझा आदिवासी असेल, मागासवर्गीय या सगळ्या जाती धर्माचे लोक अनेक वर्ष वर्षानुवर्ष तुम्ही चांगल्या पद्धतीनं एकत्र राहता. मित्रांनो, एकंदरीत घराचा प्रश्न आहे, म्हाडाची योजना आहे. मगाशी बोलत असताना काकांनी किंवा येताना आम्ही हेलिकॉप्टरमधनं उतरल्यानंतर आशुतोष मी येत होतो त्यावेळेस विस्थापितांचं पुनर्वसन हा एक प्रश्न असतो. मित्रांनो, मी ज्यावेळेस तुमच्या कोपरगावच्या परिसरामध्ये येऊन ह्या गोष्टी सांगतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्या. मी माझ्या आजपर्यंतच्या पस्तीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी माझी फुशारकी सांगत नाही, मी त्याच्यामध्ये माझं काम सांगतो. मी पिंपरी चिंचवड शहराचा चेहरा मोहरा गेल्या पंचवीस वर्षामध्ये बदलला. कष्टकऱ्यांची नगरी, औद्योगिक नगरी, उद्योग नगरी, लोक कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं पोटाची खळगी भरण्याच्या करता त्या पिंपरी चिंचवडमध्ये येतात, छोटे मोठे उद्योग काढतात, टेल्को असेल, वेगवेगळे मोठे उद्योग असतील ते त्या ठिकाणी आले. काही बाबतीमध्ये लोक आमच्या झोपडपट्टीमध्ये राहतात, त्यांच्याकरता आम्ही एस आर एची योजना राबवली, त्यांच्याकरता म्हाडाच्या योजना राबवल्या. केंद्र सरकार आमच्या विचाराचं आहे, एनडीए सरकार तिथं आहे, खाली राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, तिथंही आम्ही एक महत्वाचा घटक म्हणून काम करतोय. आज ह्या सगळ्या माध्यमातून काम करत असताना आमच्या गेल्या पस्तीस वर्षामध्ये अनेक ओळखी वाढलेल्या आहेत. सी एस आरच्या निमित्तानं जो काही नफा त्या कंपन्यांना मिळतो, त्या संस्थांना मिळतो, त्याच्यातनं दोन टक्के हा सी एस आरचा निधी तुम्हाला विकास कामाला देता येतो, तो निधी आपण आणू शकतो. विधिमंडळामध्ये काही महत्वाचे प्रश्न नेहमीच अग्रहक्कानी आमचे सहकारी आशुतोष काळे सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे सहकार्य करण्याची आमची भूमिका असते आणि ह्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय. म्हणून माझी विनंती आहे की पिंपरी चिंचवडचा विकास करत असताना तुमच्या इथं मतदारांची संख्या मला वाटतं त्रेसष्ट हजार आहे, बरोबर ना? माझ्या इथं बारामतीमध्ये एक लाख दोन हजार आहे. एक उत्तम प्रकारचं मॉडेल शहर म्हणून बारामतीची ओळख आहे. मित्रांनो, फक्त माझं शहर चांगलं असून काय उपयोग आहे? महाराष्ट्रातली शहरं चांगली असली पाहिजे, माझं कोपरगाव चांगलं असलं पाहिजे, माझ्या इतर शहरं चांगली असली पाहिजे. त्या विचाराने मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतोय. मी लोकांना सांगतो, आम्ही करून दाखवलंय, आता आपल्या सगळ्यांना मिळून करायचंय. आम्हाला अनुभव आहे, आम्हाला कुठलं काम कशा पद्धतीनं करायचं ह्याबद्दल आम्ही अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत, आम्ही ते करून दाखवलेलं आहे. त्या प्रकारे आपल्याला ह्या परिसरामध्ये करायचं, कारण अहिल्यानगर हे माझा आजोळ आहे, हा माझा आजोळचा जिल्हा आहे. त्याच्यावर ह्या जिल्ह्याच्या बद्दल एक वेगळ्या प्रकारची आपुलकी, जिव्हाळा, प्रेम हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आया बहिणींच्या करता देखील समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम आम्ही केलं. पहिल्यांदा आरक्षण नव्हतं, नव्वद ब्याण्णवच्या काळामध्ये आम्ही ते आरक्षण आणलं. आम्हाला आर आर पाटील, मी, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, आम्ही पहिल्या दमाचे आमदार होतो. आम्हाला साहेबांनी सांगितलं तुम्ही पहाटे झाली तरी चालेल, परंतु हे बिल पास करायचं. मित्रांनो, पहाटे साडेतीनला ह्या माझ्या महिला दिसतात ना लाडक्या बहिणी, त्यांचं बिल त्यावेळेस आम्ही सभागृहामध्ये बसून पास केलं. भूक लागली तर लॉबीमध्ये आणून काही थोडंफार जेवण केलं आणि पुन्हा सभागृहामध्ये बसलो. कामं करायची असतात ते ध्येय डोळ्यासमोर ठेवून करायचे असतात, राजकीय इच्छाशक्ती डोळ्यासमोर ठेवून करायचे असतात आणि तशा पद्धतीनं आम्ही काम केलंय. पुढे तुम्हाला पन्नास टक्के दिलंय. आज देखील माझ्या कोपरगावचा सर्वांगीण विकास करत असताना निम्म्या महिला आमच्या काकांच्या बरोबर उद्याच्याला ह्या शहराचं प्रतिनिधित्व करणार आहे. ह्या शहरातले पण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, त्याचा उल्लेख मगाशी आमच्या आशुतोषने केला. इथं विजन विकासाचं एक चांगल्या प्रकारचं तुम्ही डॉ ह्या ठिकाणी आपलं विजन डॉक्युमेंट्स ह्याचं कौतुक त्या ठिकाणी केलं पाहिजे. तुम्ही वाचल्यानंतर कर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कोपरगाव नगर परिषदेची निवडणूक लढवत असताना तयार करण्यात आलेलं कोपरगावचं विजन विजन डॉ डॉक्युमेंट्स हे अत्यंत प्रभावी आहे. शहराच्या विकासासाठी अशा डॉक्युमेंट्सची खऱ्या अर्थाने गरज आहे. आमदार आशुतोष काळेंच्या नेतृत्वाखाली उभारण्यात आलेलं निश्चित यशस्वी होईल याबद्दल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार ओम प्रकाश तसा काका कोयटे हा अत्यंत चांगला चेहरा, आम्ही कोपरगावच्या नगरीला विकास साधणारा चेहरा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा चेहरा, सगळ्यांना मदत हा आम्ही त्यांना दिलेला आहे, तुम्हाला दिलेला आहे. कोपरगावच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे अत्यंत व्यापक आणि दूरदृष्टी पूर्ण हे विजन डॉक्युमेंट्स तयार केलेलं आहे. आणि ह्या डॉक्युमेंट्समध्ये उद्याचा आधुनिक, प्रगत आणि सक्षम कोपरगाव निर्माण करण्याचा ठोस संकल्प हा आम्ही ह्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्या समोर सादर केलेला आहे. यात आम्ही नुसतं थांबलो नाही, करायचं हा शंभर दिवसाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. नंतर वर्षभरात काय करायचं, कारण काही गोष्टी शॉर्टमध्ये करायच्या असतात, काही लॉंग टर्म मध्ये करायच्या असतात. आणि म्हणून शंभर दिवसाचा कार्यक्रम, तर तीन वर्षाचा कार्यक्रम आणि पाच वर्षाचा कार्यक्रम अशा केली आहे. आणि हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून करण्याचा आमच्या सगळ्यांचा निर्धार आहे, आमच्या सगळ्यांचा शब्द आहे आणि त्याकरता आपल्याला सगळ्यांना आव्हान करण्याच्या करता मी इथं आलेलो आहे. कोपरगावच्या या विजन राज्यातील इतर नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी देखील आदर्श घ्यावा अशा प्रकारची अपेक्षा माझ्यासारखा कार्यकर्ता व्यक्त करतोय. मी आता महाराष्ट्रातल्या इतर पण माझ्या सहकाऱ्यांना हे दाखवणार आहे, हे सांगणार आहे, ह्याबद्दलचं अनुकरण करायला भाग पाडणार आहे. अशा कोपरगाव परिवर्तन मिशन अंतर्गत आपल्याला पहिल्या शंभर दिवसात तुम्ही म्हणाल काय करणार आहे? पहिल्या शंभर दिवसात सध्या माझ्या कोपरगावमध्ये इतकी मोकाट कुत्री आहे, जाईल ते तर कोणाला चावताय, त्या मोकाट कुत्र्यांना पकडायचंय, त्यांना आपल्याला नसबंदी करायची, त्यांना लांब कुठेतरी जंगलात सोडायचं. बिबटे फार झालेत, बिबटे आणि कुत्री काय करायचं धिंगाणा तिकडे घाला, आमच्याकडे येऊ नका. कुत्र्यांचा नसबंदी करायची, माद्यांना तसंच सोडून द्यायचं. अशा पद्धतीनं आपलं ते काम आहे. आणि तेवढंच नाही मित्रांनो, गमतीचा भाग नाही, परंतु जनावरांचा त्या ठिकाणी आज बंदोबस्त केला पाहिजे. कितीतरी जनावरं ह्या ठिकाणी मोकाट फिरतात, अरे त्याच्याकरता कोंडवाडा केला पाहिजे. माझ्याही बारामतीमध्ये अशा प्रकारची गोष्ट घडली, परंतु त्याच्यामध्ये देखील काही जण कोर्टात जातात, उद्याच्याला त्याला मारून पण चालत नाही, आणि म्हणून त्यांना कोंडवाड्यात कोंडायचं. ज्याचं जनावर असेल त्यानं तिथे येऊन दंड भरायचा आणि घेऊन जायचं, परत ती पट्ट्या काही जनावर मोकाट सोडणार नाही. ही त्याच्यामध्ये पद्धत आहे. आणि जे मोकाटच असेल, जे कुणाचंच नसेल, जे गावावर ओळून टाकलेलं असेल त्याला उचलायचं आणि जंगलात दिलायचं सोडून. या पद्धतीनं जनावर जनावर जित्राब जित्राब या पद्धतीनं आपल्याला मित्रांनो करायचंय. आणि हे करत असताना माझ्या एवढ्या लाडक्या बहिणी बसल्या. आज आता महिलांना खूप संधी आम्ही देत असतो. लखपती दिदी, लाडकी बहीण, काका हे कुणी आले आणि कुणी काही सांगितलं तर ह्यांच्या सांगण्याला काही अर्थ नाही. योजना देत असताना त्या योजना समाजाच्या भल्याकरता देण्याचं काम आम्ही लोक करत असतो. त्याच्यामुळे हे काही थातूर मातूर सांगून माझ्या लाडक्या बहिणीची दिशाभूल करण्याचं काम कोणी केलं तर लाडक्या बहिणीने त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. हा माझा तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला सांगणं आहे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आज माझ्या शहरामध्ये स्त्री पुरुषांच्या करता स्वच्छतागृह, मुख्य रस्ते, बाजारपेठेमध्ये आज बाजारपेठ वाढलेली आहे, त्याच्यामुळे पार्किंगची व्यवस्था निश्चित करा आपल्याला करायची, मूलभूत पायाभूत कामं आपल्याला प्राधान्य करायची. ह्या माझ्या कोपरगावच्या परिसरामध्ये ज्या आरक्षित जागा आहे, ज्याला आम्ही ओपन स्पेस म्हणतो, त्या स्वच्छ करून तिथं आपल्याला सुशोभीकरण करायचं आहे. मोठी मोहीम हातात घ्यायची आहे. हिरवगार माझं कोपरगाव, हरित कोपरगाव या दिशेने आपल्याला आगेकूच करायची आणि ही सगळी कामं आम्ही शंभर दिवसामध्ये त्या ठिकाणी करू शकतो. एक हजार झाडं आपल्याला पहिल्या शंभर दिवसामध्ये लावायची. आमचे तीस नगरसेवक नगरसेविका आहेत, काका आहे, बाकीची आमची आशुतोषची काम करणारी टीम आहे, आमच्या जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत आणि ह्या सगळ्यांनी मिळून हजार झाडं पहिल्या टप्प्यामध्ये लावणं आणि देशी झाडं लावायची, ती आपल्याला उपयोगी पडली पाहिजे. ह्या पद्धतीनं आपण काम करणारे. शहरातील ओपन स्पेस, शासकीय इमारती, सामाजिक सभागृह हा परिसर स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून आपल्याला तो स्वच्छही करायचा आणि तिथं वृक्षारोपण देखील करायचं, त्याचं संगोपन देखील करायचं आहे. कोपरगावच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे एक अत्यंत स्तुत्य आणि सकारात्मक अशा प्रकारचं पाऊल आहे. माझ्या कोपरगावकरांचं आरोग्य, माझ्या कोपरगावकरांचं मुलांचं मुलींचं शिक्षण ह्याही गोष्टी आम्हाला आमच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. आपल्या इथं आपल्याला कोपरगाव स्वच्छ, व्यवस्थित आणि आधुनिक पायाभूत सुविधांच्यासाठी दोनशे ऐंशी कोटी रुपयाची ही भूमिगत गटार योजना, त्याचबरोबर त्याला सिवेज ट्रीटमेंट प्लांट, त्याला S T P short form मध्ये म्हटलं जातं आणि हा मंजूर करण्यात आला आहे. ही महत्वाकांक्षी योजना लवकरच आपल्याला पूर्णत्वाला न्यायची आणि ते मंजूर करण्याचं काम हे आशुतोष काळेंनी त्या ठिकाणी केलेलं आहे. ही गोष्ट पण आपण विसरता कामा नये. एकंदरीतच शहरातील कचरा संकलन अधिक सुसूत्र करण्यासाठी प्रभाग निहाय आपल्याला घंटा गाड्यांची वाढ करावी लागणार आहे, स्वच्छता कर्मचाऱ्यांची वाढ करावी लागणार आहे, प्रत्येक घरातील कचऱ्याचं ऑनलाईन नोंद ठेवावी लागणार आहे. अशा उपाययोजना करता येतात, त्या आम्ही करून दाखवल्यात. इंदूर शहर देशातलं एक महत्वाचं शहर म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. सातत्याने देशात पहिल्या क्रमांकाचं स्वच्छ शहर म्हणून ते त्या ठिकाणी बक्षीस मिळवतात. तशा पद्धतीनं आपल्याला उद्याच्या काळामध्ये पुढे जायचंय. कचऱ्याचं शास्त्रीय वर्गीकरण करून त्यातून सेंद्रिय खत निर्मितीला चालना देण्याचा निर्धार देखील आपल्याला करायचा आहे. शहरामध्ये वारंवार तुंबणाऱ्या गटाराची कायमस्वरूपी दुरुस्ती करून वाढत्या बांधकामाबरोबर होणारी धूळ नियंत्रणात ठेवण्याच्यासाठी शाश्वत उपाय आणि यांत्रिकीकरण व्यापक वापर हा स्वच्छ माझ्या कोपरगावच्या करता निर्णायक ठरणार आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो आम्हाला जायचं आहे. पालिकेने जिथं आरक्षण केलेलं टाकलेलं आहे तिथं खाजगी भूखंडावर वाढलेली झाडं झुडपं हटवण्याच्यासाठी आपण आपण त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊन देणार नाही. तिथं झुडपं हटवण्याच्यासाठी मी तर बारामतीमध्ये एक जेसीबी घेऊन टाकलेला आणि त्याच्यातून आपण ते सगळं स्वच्छतेचं काम करत असतो. हा सर्वसमावेशक आराखडा कोपरगावला स्वच्छ, निरोगी, आधुनिक हे बनवण्याच्या करता दृढ संकल्प अधोरेखित करत आहे. आणि म्हणून माझ्या कोपरगावचा सांस्कृतिक आध्यात्मिक विकास करण्याच्या करता, इथं ऐतिहासिक वैभव वैभवाला नवी उंची देण्याच्या करता आपल्याला आधुनिक पद्धतीची उद्यानं विकसित करायची. आगामी सिंहस्थ पर्वाच्या पार्श्वभूमीवर पौराणिक गोदाकाठ क्षेत्रामध्ये सुशोभीकरणाचं काम आपल्याला करायचं आहे. नाल्यांचे प्रवाह सुधारण्याच्यासाठी आपण वीस कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. शहरातील पौराणिक स्थळांचं जतन आणि संवर्धन करून कोपरगावला धार्मिक पर्यटनाचं आकर्षक केंद्र बनवण्याचा आमचा सगळ्यांचा दृढ त्या ठिकाणी निश्चय संकल्प आहे. समाजासाठी दीपस्तंभाप्रमाणे असलेल्या महापुरुषांच्या स्मारकांचं सुशोभीकरण करायचं आहे. वीर महाराणा प्रताप आणि आद्य पुरुष एकलव्य यांच्या स्मारक उभारणीला गती द्यायची. ह्या ऐतिहासिक अभिमानाला योग्य अशा पद्धतीचा न्याय द्यायचा आहे. ह्या आणि वेगवेगळ्या महापुरुषांचे, महाविभूतींचे अशा पद्धतीची स्मारकं आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, शहराचा अभिमान असलेल्या माझ्या जिजामाता उद्यान आणि माधवबाग याच्याही नूतनीकरणाच्या करता माझ्या कोपरगावच्या सौंदर्यामध्ये भर पडणार आहे, ही पण गोष्ट आपण विसरता कामा नये. शहराच्यासाठी मंजूर झालेल्या एकशे एकतीस कोटीच्या पाणी पुरवठा योजनेची कामं आपल्याला तातडीने पूर्णत्वाला न्यावी लागतील. मित्रांनो, दररोज माझ्या फोन कोपरगावकरांना पाणी मिळालं पाहिजे याकरता आम्ही कटिबद्ध आहोत. शहराची भूजल पातळी उंचावण्याच्या करता आपल्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग सारखा देखील कार्यक्रम घ्यावा लागणार आहे, त्याला प्रोत्साहन द्यावं लागणार आहे. क्रीडा क्षेत्राला, क्रीडा संस्कृतीला चालना देण्याच्यासाठी शहरामध्ये क्रीडा संकुलन, इंडोर गेम्स हॉल, आधुनिकीकरण आणि जॉगिंग ट्रॅकची निर्मिती करावी लागणार आहे. आपल्या इथल्या कला सम्राज्ञी कौशल्याबाई कोपरगावकर यांच्या नावाने कला मंच उभारणी करून नाट्य संस्कृतीला एक नवी ऊर्जा मिळणार आहे आणि कोपरगावच्या खुल्या नाट्यगृहाचं काम देखील आपल्याला लवकरात लवकर पूर्णत्वाला न्यायचं आहे. अशा पद्धतीने अनेक कामं तुम्ही ते आमच्या विजन डॉक्युमेंट्समध्ये पहा. हे करण्याच्या करता आपल्याला सगळ्यांना काम करावं लागणार आहे. त्याकरता तुमच्या आशीर्वादाची, माय माऊलींनो तुमच्या भरभक्कम पाठिंब्याची, माझ्या बांधवांनो तुमच्या सहकार्याची आणि तरुणांनो तुमच्या उद्याच्या भवितव्याचं स्वप्न साकार करण्याच्या करता ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. ह्या कामाच्या करता, ह्या विकासाच्या करता पाठबळ हे केंद्राचं, राज्याचं लागणार आहे.
पाठबळ हे आम्हा लोकांचं लागणार आहे. मी आज तुम्हाला या सगळ्यांच्या साक्षीनं शब्द देतो, या कामाच्या करता जे काही पाठबळ लागेल, जे काही सहकार्य लागेल ते देण्याच्या करता हा अजित पवार तुमच्या समोर कुठं कमी पडणार नाही ह्याबद्दलचा शब्द देतो. कारण मी त्याच्यामध्ये काही उल्लेख केला की बघा हे वाटायला लागले, हे असं करायला लागले, पण विकास कामाला मदत करणं हे तर माझा हक्क आहे, तो तर मी देणार, तो तर मी करणार. आणि त्याच्याकरता एक हरहुन्नरी कार्यकर्ता या नात्याने आमचा आशुतोष काळे हा सतत प्रयत्नशील असतो. जाता जाता एकच मी गोष्ट सांगतो, आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी सकाळी सहा वाजता उठून कामाला सुरुवात करतो, रात्री उशिरापर्यंत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या कोपरगाव मतदारसंघात देखील आज महाराष्ट्रामध्ये बिबट्यांची संख्या वाढली. माझा पुणे जिल्हा, माझा नाशिक जिल्हा, माझा अहिल्यानगर जिल्हा. आणि त्याचा एक प्रसंग सांगतो. कोपरगाव तालुक्यातील काही नागरिकांच्यावर हल्ले झाले, दुर्दैवाने दोघांचा मृत्यू झाला. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन आशुतोषनी फोन केला. त्या घटना घडल्या होत्या, रस्ता बंद केलेला होता, तिथं तो गेला आणि तिथून त्यांनी मला फोन केला. मी अतिशय महत्वाच्या मीटिंगमध्ये होतो, कारण मला पुरवणी मागण्या उद्याच्याला आठ तारखेला सादर करायच्या. त्याच्यामुळे मी माझ्या पीएला सांगितलं की आत्ता नाही, माझी मीटिंग झाल्यानंतर मी फोनवर येईल. त्यावेळेस माझ्या पीएला आशुतोषने सांगितलं, दादा मीटिंगमध्ये असले तरी देखील मला दादांशी ताबडतोब बोलायचं, मी ऐकणार नाही, मी दादांच्या पक्षाचा आमदार आहे, माझं महत्वाचं काम आहे, माझं आत्ताच्या आत्ता दादांशी बोलणं करून द्या. पुन्हा पीए, दादा ते असा असा म्हणतोय. मला वाटलं याला काहीतरी दिसतंय. मग दादांना आशुतोषचा फोन मी घेतला आणि त्यावेळी माझ्या पीएनी चालू मीटिंगमधनं मला तो फोन आणून दिला आणि सर्वांवर सर्वांना त्यांनी स्पीकरवर घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी जे काही सांगितलं ते मला बोलून दाखवलं. मित्रांनो, क्षणाचाही विचार न करता फोन ठेवलं ठेवलं मी जिल्हाधिकाऱ्याला फोन केला आणि सांगितलं ताबडतोब तिथं असं असं घडलेलं आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, निष्पाप त्या मुलाचं आणि त्या व्यक्तीचं तिथं निधन झालेलं आहे आणि त्यामध्ये ह्या पद्धतीनं तुमचा आशुतोष हा कधी कधी अशी का लाडकी दादागिरी, आम्ही लाडक्या बहिणींना मदत केली पण ही लाडकी दादागिरी माझ्यावर चालवतो. महाराष्ट्र मला घाबरतो. मी सांगितलं ना मी आत्ता भेटणार नाही, लगेच म्हणतात दादाचा मूड दिसत नाही, आता नको भेटायला, परत ना परत. परंतु ती दादागिरी त्याची मी सहन करतो. त्याचं कारण ही लाडांनी असलेली दादागिरी आग्रह तुमच्या सर्वांच्या काळजीपोटी त्याने त्या ठिकाणी केलेला होता आणि त्याच्यामुळं ती लाडकी दादागिरी मी आनंदाने सहन केली आणि इथून पुढं पण सहन करत राहील. त्याबद्दल तिळमात्र शंका मनामध्ये तुम्ही बाळगू नका. आपल्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं पण जे काही शब्द मी दिलेले होते ते शब्द पाळण्याचं काम मी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. अधिक न बोलता मी एवढंच सांगेन, अतिशय योग्य अशा प्रकारचा महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी नगरपालिका, माझ्या नगरपंचायती आणि नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत. त्याच्यात सगळेच उमेदवार आम्ही दिलेले आहेत, परंतु सगळ्यात अनुभवी, सगळ्यात उत्तम, योग्य जर उमेदवाराची आपण चाळणी लावायचं ठरवलं तर सगळ्यात उत्तम, अनुभवी, योग्य उमेदवार, आर्थिक शिस्तीचा उमेदवार काका ह्या ठिकाणी आहे. आता तुम्ही भरभक्कम पाठिंबा द्या. काका ह्या शहराचा आशुतोषच्या निमित्तानं, आमच्या सगळ्यांच्या निमित्तानं चेहरा मोहरा बदलून दाखवतील हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.